Good morning. एक आठवड्याभराचा गॅप घेतला आणि आता परत चालू करूया आपण. तर आज एक जनरलच बोलेल आणि सोमवारपासून परत एक नवीन सिरीज चालू करायची. तर आज जनरल बोलताना काही लाईफ फॅक्ट्सबद्दल बोलू आपण. म्हणजे तुम्हाला जर असं टेन्शन असेल किंवा नर्व्हसनेस असतो ना, तर काय करायचं, सकाळी सकाळी एकतर हनुमान चाळीसा ऐका किंवा मारुतीस्तोत्र वगैरे ऐका. श्रीसुक्तम पण छान वाटतं. अजून एक माझी बरेच वर्षापासूनची सवय, ऑफिसमध्ये गेलं ना, म्हणजे ते ऑफिसमध्ये ऑफिसलाही सवय लागते तिथं, माझ्या सातारच्या ऑफिसमध्ये ते अजून होत असेल मे बी. तर रोज सकाळी तुम्ही ऑफिसमध्ये गेलात की रोज सकाळी मनाचे श्लोक लावा, इम्पॅक्ट बघा स्वतःवरच. आणि कानात हेडफोन घालून नका लावू. आता माझे हेडफोन असतात, पण मी आवर्जून ते हेडफोन काढून ऐकायला येईल एवढ्या आवाजात ते बऱ्यापैकी एक शेजारी असेल व्यक्ती त्यांना ऐकायला येईल अशा आवाजात. त्यांनी ऐकावं म्हणून नाही, आपला ओरा क्लीन होतो, एक पॉझिटिव्हिटी वाटते आणि फ्रेश वाटतं, म्हणजे एक वातावरण निर्मिती होते आपल्या मनाला. रोज सकाळी ऑफिसमध्ये गेले की मी लावतेच. विदिन टू सेकंड्स नमस्कार करायचा, श्वास श्वासाचा एक मी नेहमी सांगते ते करते आणि नमस्कार करूनच मग काम चालू. मग तेव्हा ते मनाचे श्लोक चालू असतात. इतकं सुंदर फील येतो, मन पहिली गोष्ट शांत होतं आणि मग येऊ दे ना दिवसभर काही, सगळ्या गोष्टींसाठी आपण तयार राहतो आणि मन शांत राहतं, आपण व्हायबल होत नाही. खूपच खूपच स्ट्रेस आला तर एखाद्या वेळी, पण नॉर्मली छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जी चिडचिड वगैरे किंवा स्ट्रेस होतो तसलं काहीच होत नाही. कारण ते मनाचे श्लोक ना म्हणजे इतकं इम्पॅक्ट होतो ना मनावर आणि फ्रेशनेस वाटतो. तुम्ही एकदा प्रयोग करून बघा. म्हणजे मी गेले कित्येक वर्ष करते हे, मला ती सवय. मग राहता राहिला दिवसभर मग कानात ते चालूच असतं. मग हेडफोन घालून मग ते आवडीचे काय हवं ते ऐकत राहा. मग कोणाला काय, प्रत्येकाची गोडी वेगळी. कधी जुनी गाणी ऐकते, किशोर कुमार सगळ्यांनाच आवडतो, मलाही आवडतो किशोर कुमार ऐकायचा. कधी मग त्यांच्याशी ते चुलबुले सॉंग्स, कधी ह्याचं ऐकायचं काय, अभंग ऐकायचे, कधी हरिपाठ ऐकायचा, असं असतं काहीतरी. जुनी गाणी, कधी पण नवीन गाणी, सलमान खानची गाणी ऐकायची. म्हणजे म्युझिक बेस्ड जे असतं ते सगळे ऐकायला आवडतं.
तुम्हाला काय आवडतं ऐकायला? तर असे फॅक्ट्स जे आहेत ना, तर दिवसाचं ती झाली सुरुवात. परत आत्ता बघा मला आज एक सापडलं, तर मोबाईलमध्ये ना गीतासार म्हणून टाईप करा यूट्यूबला, तर इतके सुं इतके सुंदर थॉट्स आहेत ना त्याच्यामध्ये की सगळी निगेटिव्हिटीच जाते मनातली. तर तस ते ऐका सकाळी सकाळी तुम्ही, एकदम फ्रेशनेस वाटतं, फ्रेशनेस येतो. आणि केव्हाही ना जेव्हा आपल्याला मरगळ येते ना तेव्हा आपण जागा बदलून इकडे तिकडे जाऊन येऊन असं फ्रेश वाटतं असं काही नाही आहे. आपण जेव्हा स्वतःला फ्रेश ठेवू ना, आतून बदलू ना, आतला आत बदल हवा. म्हणून ती मंदिरांची बहुतेक निर्मिती पूर्वीच्या लोकांनी केली असेल, जिथे शांती असेल असेल. कधी कधी बघा एखाद दिवस ना आपला चिडचिड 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 होत असते, म्हणजे काहीच कारण नसतं. कारण ना त्याचं खरं कारण रात्री आपली झोप झालेली नसते. म्हणजे रात्री झोपताना जर आपण स्ट्रेस घेऊन झोपलो तर सकाळी उठल्यावर आपल्याला म्हणजे ती झोप पूर्ण न झाल्यामुळे तो मेंदू थकलेला असतो वैचारिक. त्यामुळं आपल्याला सगळी सुरुवात कशी झाली पाहिजे, कितीही काही असलं तरी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर असतं. तुम्हाला एक माहिती आहे का, नेहमी म्हणत असते मी, बरेच बऱ्याच व्हिडिओमध्ये म्हटले की जगात अशी कुठली फॅक्टरी आहे का फक्त बाटल्यांची फॅक्टरी आहे ती? बघा आता मी काय म्हणते, फक्त बाटल्या बाटल्यांची फॅक्टरी अशी अशी आहे का? ते फक्त बाटल्या बनवल्या जातात. जेवढ्या जगात बाटल्या बनवल्यात तेवढ्या सगळ्यांना झाकण ते आलंच ना. आधी झाकणं मग बाटल्यात, जे काय असेल. पण प्रत्येक बॉटल जेवढ्या प्रोडक्शन बॉटल्स आहे तेवढ्याच क्वांटिटीचं प्रोडक्शन कशाचं असतं, झाकणांचं असतं, बरोबर? हो, एक कधी कधी तर लीड्स जास्त असतात, जास्त असतात. ह्याचा अर्थ असा की जगात जेवढे बॉटल्स आहेत, जेवढे प्रोडक्शन असते बॉटलचं, तेवढेच लीडचं पण प्रोडक्शन असतं. म्हणजे जेवढे प्रश्न आहेत ना, तर प्रश्न निर्माण करता करायतानाच त्याचं उत्तरही त्याच्यासोबत आलेलं असतं. असं जगात काहीच नाही की त्याला उत्तर नाही. हां, फक्त एवढंच की कधी कधी वेळ हे उत्तर होत होतं. काही अवघड, फार अवघड प्रश्न असतात, वेळ हे उत्तर असतं की त्या वेळेला तुम्हाला ते उत्तर मिळणार असतं. अशक्य कुठलीच गोष्ट नसते. त्यामुळं असं काही खचून जाऊ नका, आता हे झालं. जास्तीत जास्त काय की जे घडलंय त्याचं फक्त फळ आलं. मग चुकीचं असेल तर त्याचं फळ चुकीचं थोडंसं सहन करावं लागणार, बरोबर असेल तर त्याचं फळ असतंच आहे. आपण काय करायचं, जे काय आपलं आहे ना ते शक्यतो जगजाहीर नाही करत बसायचं.
ते आता काय फॅड निघाले. समजा आता माझं, मी जे सतरा वेळा सांगत असते, मी आले साताऱ्यातून पुण्यात आले, समजा मग काय, मग एवढ्या वर्षाचं काय, मग मी इथं आले, मग मला ह्याने असं केलं, मग मला त्याने तसं केलं, म्हणून मी असं केलं, मग मी हे केलं. एखाद्या कोणत्या तरी एका व्यक्तीला आपण दोषी धरायचं, ठराविक गोष्टींना दोष द्यायचा आणि मग नंतर ते मोठ्या एखाद्या मीडियावर जाऊन, मोठ्या चॅनेलवर जाऊन ते सगळं व्यक्त व्हायचं. आता आणि मग ते इतरांना, ते लोक दाखवतात इतरांना, चांगली गोष्ट आहे, दाखवतात. त्यातून काय घ्यायचं हे बघतो रे आपण, इन्स्पायरेशन किंवा काही शिकायचं वगैरे बघतो आपण, नाही की नाही? थोरांचं आयुष्य, त्यांचं चरित्र, तर एवढे आपण महान असतो का? बर, आता मला एक अभ्यास करायचा आहे, म्हणजे चालू माझ्या मनात आले म्हणजे मी करणार. तर हे जेवढे येत आहेत ना, स्वतःची स्टोरी म्हणजे स्वतःची सगळी हिस्ट्री हिस्ट्री जॉग्राफी सगळी सांगितली जाते व्हिडिओवर, मी हे केलं ते केलं, आणि तिथून पुढे मग तिथून पुढे ह्यांचं लाईफ काय झालेलं असतं ते बघितलं का तुम्ही कधी? <laughs> म्हणजे तिथे येऊन सांगितलं मला अमक्याने अमकं केलं, तमक्याने धमकं केलं, मग तर ज्याच्याबद्दल बोललाय तो काय शांत बसला असणार का? म्हणजे आपण प्रसार माध्यमांच्यावर व्यक्त होताना थोडं भान ठेवलं पाहिजे की आपण काय व्यक्त होतोय, किंवा इथं व्यक्त होण्यात अर्थ फायदा कोणाचा आहे, त्या चॅनेलवाल्याचा आहे किंवा त्या स्पेसिफिक त्या ती कुठला असेल ॲप त्याचा आहे, की त्यांना काय मिळतं, श्रोते मिळतात, त्यांना व्ह्यूज मिळतात, लाईक्स मिळतात, बरोबर. आपला भावनांचा आपल्या बाजार मांडवण्यापेक्षा आपल्या भावना आपल्या आपण शांतपणे हँडल करू शकतो ना, का नाही करू शकत, एवढं मला सांगा. आपल्याला आलेले प्रसंग किंवा आपल्या अनुभव आले आलेले अनुभव दुःखाचे असतील, सुखाचे असतील. आता समजा उदाहरण माझं दिलं, पंधरा वर्ष जे सारखं मी सांगत असते, तर का असं काय का की कायम रडतच बसले असेल, सुखाचे क्षण आलेच नसतील का? असतात, सगळे प्रकार असतात. पण आप माणसाचा स्वभाव कसा आहे, आपण आनंदाचे नाही लक्षात ठेवत, दुःखाचे लक्षात ठेवतो. <laughs> असा विषय आहे. सो ठीक आहे, उद्या स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, ब <laughs> कात्रज लेकला जाऊन बनवेन तुमच्या सगळ्यांसाठी. नेक्स्ट टाइम मी सॉरी, मी व्हिडिओ नव्हते बनवत दोन तीन दिवस, ॲक्च्युली आजारी असूनही मी घरात बसून बनवले दोन, एवढे प्रसारित नाही झाले का मी शॉर्ट्स बनवले नाही आहेत, एकच शॉर्ट्स बनवली. आजारीच होते म्हणजे आवाजच फुटत नव्हता.
पण बसून नव्हते तोपर्यंत एफ बीला काम कार्यक्रम करून घेतला, तिकडे फॉलोअर्स वाढले. <laughs> आणि thank you so much for subscribing Shubhada. आता आपल्या चॅनेलचं नाव चेंज केलं आहे कारण माझं स्पेलिंग तुम्हाला अवघड जातं आहे ना. So H capital at the rate आधी H capital happy life triple nine, ठीक आहे, at the rate happy life triple nine असं यूट्यूब चॅनेलचं आपल्या नाव आहे. चॅनेलचं नाव चेंज केलं आहे, हँडल तोच आहे एंजल शुभदा. हो, मी एंजल का त्याच्यात लिहिले ते मला विचारतात, तू एंजल का स्वतःला म्हणवतेस? मी म्हणवत नाही स्वतःला. <laughs> मी एंजल का म्हणते माहिती का, ते ठसेच उठत नाहीत माझ्या बोटांचे. <laughs> कुठेही फार फार त्रास होतो, ते पंचिंग करताना दहा मिनटं जातात माझे, असं म्हणून मी स्वतःला एंजल म्हणते. मी एंजल आहे म्हणून माझे ठसे पटकन उठत नाहीत. <laughs> चालेल, शुभ दिवस, काळजी घ्या, बाय.